संन्यस्त खडगा नाटकामधनं बौद्धांचा अपमान होतो, गौतम बुद्धांचा अपमान होतो, आपले खासदार गप्प राहतात. मनुवादी मोठा अपप्रचार करतात की बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं, BN रावांनी संविधान लिहिलं. हा बाबासाहेबांचा अपमान होतो तेव्हा आपले खासदार गप्प राहतात. जेव्हा इकडचे ब्राह्मण आणि मनुवादी महाबोधी बुद्ध विहार स्वतःच्या गळ्यात टाकायचा प्रयत्न करतात, स्वतःच्या घशात टाकायचा प्रयत्न करतात, तेव्हा आपले खासदार मूग गिळून गप्प बसतात. आणि अशा लोकांचा फायदा नाही, अशा टाइमपास लोकांना उचलून टाकून द्या, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मी आधी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि मी ते परत आज तुमच्या समोर तुमच्या अमरावतीमध्ये रिपीट करतो की माणूस कोणत्याही जातीत जन्मला त्यांनी फरक पडत नाही. माणूस बौद्ध जातीत जन्मला, महार जातीत जन्मला त्यांनी फरक पडत नाही. माणूस छातीनी आणि विचारांनी आंबेडकरवादी असायला लागतो, मगच फरक पडतो. आणि हेच वक्तव्य मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं, तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता, राजेंद्र गवईंच्या लोकांनी खूप विरोध केला होता, पण मी बोलत राहील. या फालतू पाकिटमारांचा आपल्याला काय फरक पडतो, मी बोलत राहील. आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. सर्वात पहिले भूषण गवईंनी SC STच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं. हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये. हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये. मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही, तुमच्याच अमरावतीमधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगतील की आरक्षण काय गरिबी हटाव प्रोग्राम नाहीये. आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध, मनुवादाविरुद्ध, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे. आणि तुम्ही काही करा, जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधनं जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो.
आणि एवढंच नाही तर अजून दोन पावलं गवई परिवार पुढे गेला. भूषण गवईंची माता या RSSच्या पदयात्रेला जाणार होत्या. खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या. पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की RSSच्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा, काय चुकीचं. आता तुम्ही समजून घ्या, जी लोक RSSच्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना